नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात, तालुक्यात, वेगवेगळ्या प्रभागातून भगव्या सप्त्याचं आयोजन उत्तम प्रकारे केलंय. समस्त शिवसैनिक आपल्या छोट्या छोट्या प्रभागातून त्याचं उत्तम प्रकारे नियोजन आणि आयोजन करताना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्र आज भगवामय झालेला आहे. ज्या ज्या बाळासाहेबांच्या निश्चित चाहत्यांनी विहार क्रिएशन या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर केलेला आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवलेले आहे, त्या संपू सर्व मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतच्या राजकीय घडामोडी बाळासाहेबांच्या कारकिर्दीतल्या मी मागील अध्यायात तुमच्या समोर मांडल्या होत्या. आजही अशाच काही राजकीय घडामोडी ज्या ठळक घडामोडी होत्या मी त्या आपल्या समोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. सव्वीस मार्च एकोणीसशे अडसष्ट रोजी मुंबई महानगरपालिका निवडणूक शिवसेना पक्ष संघटना लढली होती. एकोणीसशे चाळीस पैकी बेचाळीस जागा शिवसेनेने युतीच्या माध्यमातून जिंकल्या होत्या. नऊ ऑगस्ट एकोणीसशे अडसष्ट रोजी कामगार सेनेची स्थापना झाली. बघा, जिथे अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्यांच्या तक्रा तक्रारी सोडवण्यासाठी, त्यांच्या तक्रारी मांडण्यासाठीचा एक मंच म्हणजे कामगार संघटना होय. एकोणीसशे सत्तर साली सेनेने मराठी समर्थक विचारसरणीचा पुरस्कार करण्यापासून व्यापक हिंदू राष्ट्रवादी अजेंडा अजेंडाला पाठिंबा दिला होता. एकोणीसशे बहात्तर मध्ये स्थानीय लोकाधिकार समितीची स्थापना झाली होती आणि विधानसभा निवडणुकीचं ध्येय धोरण यावेळी जाहीर झाले होते एकोणीसशे बहात्तर साली. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये लोकसभा आणि महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या जागांसाठी भाजप सोबत युती झाली आणि युतीने एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान महाराष्ट्रात युतीचे सरकार स्थापन झाले. एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या काळात युतीचं सरकार आलेलं होतं. तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभहस्ते सामना मुखपत्राची सुरुवात करण्यात आली. सामना मराठी माणसाचा हक्काचं व्यासपीठ, मराठी माणसाच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम सामना वृत्तपत्राने केलेलं आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात महाराष्ट्रात युतीचे सरकार आल्यापासून बॉम्बेचे नाव बदलण्याचे दिवा स्वप्न बाळासाहेबांनी पूर्ण केले.
कारण बॉम्बेचे हे नाव वसाहती ब्रिटिश भारताशी संबंधित होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेनेच्या दबावामुळे आणि प्रयत्नामुळे बॉम्बेचे नाव बदलून मुंबई करण्यात आले होते. आज आपण तिला मुंबापुरी म्हणतो, मुंबई म्हणतो. तिला अजूनही काही लोक महाभाग त्याला बॉम्बे म्हणतात. तर त्यांच्यासाठी तो बाळासाहेबांनी हा जो अजेंडा राबवला होता ना, मुंबई, मुंबई आपली आहे आणि तिथे आवाजही आपलाच चालणार. तेवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सामना वृत्तपत्र आणि दोपहर का सामना ही हिंदी आवृत्ती सुरुवात करण्यात आली होती. कधी? तेवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. एक थोडासा गोष्ट राहून गेले, ती म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मुंबई महापालिकेतील शिवसेनेची सत्ता गेली आणि काँग्रेसची सरसी झाली. बघा, त्यावेळी महानगरपालिकेवरती, मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेची सत्ता होती आणि तिथे शिवसेनेची सत्ता गमावली आणि काँग्रेसने त्यावेळी बाजी मारली होती. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मशीद जमीनदोस्त झाली. शिवसैनिकांनी बाबरी मशीद पाडण्याची जबाबदारी स्वीकारली. कुणी? शिवसेनेने स्वीकारली. बा एकोणीसशे ब्याण्णव रोजी जानेवारी एक एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत जातीय दंगली उसळल्या होत्या. श्रीकृष्ण आयोगाचा ठपका शिवसेने या शिवसेनेने या जातीय दंगली घडवल्याचा आरोप शिवसेना पक्ष संघटनेवरती करण्यात आला होता. आता इथे एक आवर्जून गोष्ट मला सांगावीशी वाटते. काही महाभागांनी महाराष्ट्रातील वातावरण जे खराब करण्याचं काम करतायत, उठसूट सकाळी उठले सुटले भोंगे वाजवतायत नागपूरवाले, त्यांचं असं म्हणणं आहे की त्या कारसेवकामध्ये मी सुद्धा होतो. त्यावेळी संघाने, भाजपने कुठली जबाबदारी त्यावेळी स्वीकारलेली नव्हती. जर हे महाशय तिथे असते तर त्यावेळी त्यांचं वय अठरा ते वीस वर्षाच्या दरम्यान असतं. लोकांना फक्त खोटं आणि दिशाभूल करण्याचं काम करतायत. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव नव्वद मध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं एकच लक्ष होतं, आता विधानसभा बावन्न उमेदवार युतीचे त्यावेळी विजयी झाले होते. मनोहर जोशी सर विरोधी पक्षनेते झाले. कधी? एकोणीसशे नव्वद मध्ये. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये छगन भुजबळ यांचा शिवसेनेला जय महाराष्ट्र झाला. त्यांच्यासोबत बारा आमदार शिवसेनेतून काँग्रेसमध्ये दाखल झाले. गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेता झाले. मध्ये मध्ये काही गोष्टी थोडंसं राहून जात आहेत, मागे पुढे होत आहे, कारण हा घटनाक्रमच तसा आहे, त्यामुळे काही गोष्टी मागे पुढे थोडंसं होत आहेत, चुकबुल द्यावी घ्यावी.
तेवीस जानेवारी मी तुम्हाला सांगितलंय की सामना वृत्तपत्राची हिंदी आणि मराठी आवृत्तीची सुरुवात झाली होती. एकोणीसशे शहाण्णव मध्ये शिवसेनेने आपल्या व्यवसाय शाखेसाठी निधी उभारण्यासाठी आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी दोन लाख सत्तर हजारापेक्षा जास्त नोकऱ्या महाराष्ट्रात निर्माण करण्यासाठी भारतात अमेरिकन पॉप आयकॉन मायकल जॅक्सनचा पहिला आणि एकमेव थेट कॉन्सर्ट आयोजित केला होता. किती? दोन लाख सत्तर हजार महाराष्ट्रातील मराठी माणसाला नोकऱ्या देण्यासाठी. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत मनोहर जोशी सर महाराष्ट्राचे आणि शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री झाले होते. एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत नारायण राणे मुख्यमंत्री झाले होते. या काही गोष्टी घटनाक्रम आहे हा आपल्या समोर इथे मांडण्याचं कारण काय माहितीये की जे काही उठसूट भोंगे वाजवतायत ना किंवा जे लोक शिवसेनेला सोडून गेलेले आहेत त्यांना सुद्धा माहित नाही की शिवसेनेचा इतिहास काय आहे तो. बाळासाहेबांचं बाळकडू त्यांनी मला वाटतं थोडंसं थोडंसं कमी प्यालेले असतील, त्यामुळे त्यांना ही आठवण करून देण्यासाठी हे सगळे व्हिडिओ आहेत. कारण माझं तेवढं वय नाही की ह्या लोकांना मार्गदर्शन करणं, पण जे माझ्या अकलेनुसार माझ्या माहितीनुसार जी जी माहिती मला बाळासाहेबांच्या विकिपीडियाच्या माध्यमातून जी मिळते ना ती मी शंभर टक्के महाराष्ट्रातील या तरुण वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारच. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माझगाव मतदारसंघातून छगन भुजबळ यांचा पराभव झाला आणि बाळा नांदगावकर विजयी झाले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये शिवसेनेचे मिलिंद वै वैद्य मुंबईचे महापौर झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये मुंबई महानगरपालिका परत एकदा शिवसेनेच्या ताब्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी, त्याला एनडीए म्हणतात, एनडीएचे देशात सरकार आले. अटल बिहारीजी पंतप्रधान झाले. शिवसेनेचे काही जे खासदार निवडून आले होते ते केंद्रीय मंत्री झाले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नारायण राणे यांनी विरोधी पक्षनेते आणि लोकसभा विजयानंतर मनोहर जोशी सर केंद्रीय मंत्री झाले होते. दोन हजार दोन मध्ये मनोहर जोशी सर लोकसभेचे सभापती म्हणून विराजमान झाले होते. त्यानंतर दोन हजार तीन मध्ये मुंबई महानगरपालिका परत एकदा शिवसेनेच्या ताब्यात आली. दोन हजार तीन मध्ये महाबळेश्वर मधील शिवसेनेच्या अधिवेशनात राज ठाकरे यांनी सुचवल्यानुसार उद्धव ठाकरे साहेब शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख झाले होते. आता ह्या विषयावरती पण खूप ठिकाणी चर्चा होते. मला डावललंय, मला माझी गळचेपी होत होती, संघटनेत मला मान नव्हता, संघटनेत मला काम करायला वाव नव्हता, मला या विषयामध्ये पडायचं नाही. आता लोकांसमोर आहे ते.
दोन हजार चार रोजी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला पुन्हा एकदा सत्तेने हुलकावणी दिली होती. दोन हजार पाच मध्ये नारायण राणे यांनी शिवसे यांची शब्द चांगला आहे तो, दोन हजार पाच मध्ये नारायण राणे यांची शिवसेनेतून हकालपट्टी झाली होती. पक्ष सोडला नाही, हकालपट्टी. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी राज ठाकरे यांचा शिवसेना नेतेपदाचा राजीनामा. बरं, त्यावेळी ते कोणत्या नेतेपदावरती होते? विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होते. अठरा डिसेंबर दोन हजार पाच राज ठाकरे यांचा शिवसेनेला जय महाराष्ट्र, बाळा नांदगावकर आणि शिशिर शिंदे यांचा सुद्धा राजीनामा. दोन हजार सात साली पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आली. दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजपा युतीला सत्तेची परत एकदा हुलकावणी. दोन हजार बारा साली मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेसमोर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा तगडं आव्हान असताना सुद्धा सत्तेच्या चाव्या शिवसेनेच्या ताब्यात आल्या. उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं होतं. त्यावेळी बाळासाहेबांचं म्हणजे आधारपण वाढलेलं होतं आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी ती सगळी धुरा तिथे त्यावेळी सांभाळलेली होती. सव्वीस जुलै दोन हजार बारा उद्धव ठाकरे यांच्या वरती अँजिओग्राफी झाली. त्यावेळी राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब रुग्णालयात एकत्र होते आणि राज साहेब उद्धव साहेबांना ज्यावेळी डिस्चार्ज मिळाला त्यावेळी राज ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्या सोबत होते. त्यावेळी खूप चर्चांना उधाण आले. राज ठाकरे उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले, दोन भाऊ, संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं होतं ते. पंचवीस जुलै दोन हजार बारा रोजी बाळासाहेब ठाकरे हे लीलावती रुग्णालयात दाखल झाले. बाळासाहेबांचं आजारपण त्यावेळी बळावलेलं होतं. नोव्हेंबर दोन हजार बारा संपूर्ण महाराष्ट्रावरती, भारत देशात, आजूबाजूच्या आखाती देशामध्ये सुद्धा जे जे शिवसैनिक होते त्या शिवसैनिकामध्ये अस्वस्थता पसरली होती. चिंतेचं सावट महाराष्ट्रावरती होतं. बाळासाहेबांची प्रकृती अत्यंत गंभीर होती. संपूर्ण शिवसैनिक शोकाकुल झालेला होता. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा तो काळा दिवस समस्त महाराष्ट्रात शिवसैनिक, हिंदुस्थान, आखाती देशातील जी काही शिवसैनिक लोक बाळासाहेबांवरती प्रेम करत होती ते कधीच विसरू शकत नाही. कारण त्या दिवशी आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, शिवसैनिकांचं श्रद्धास्थान मातोश्रीमधील आमचा विठ्ठल अनंतात विलीन झाला होता आणि बाळासाहेबांनी त्यावेळी अखेरचा श्वास घेतला होता.
अखेरचा जय महाराष्ट्र त्यावेळी बाळासाहेबांनी दिला होता. खूप वाईट प्रसंग होता, खूप बाका प्रसंग होता. खूप कठीण प्रसंगातून त्यावेळी समस्त शिवसैनिक मार्गक्रमण करत होता आणि ह्या युगपुरुषाच्या आठवणीतील ज्या काही घडामोडी अजूनही काही आहेत ते सगळं मी सविस्तर अभ्यास करतोय त्यावरती. आणि मी पोटतिडकीने पुन्हा एकदा सांगतो की as the end of my life मी बाळासाहेबांच्या आयुष्यावरील, जीवनचरित्रावरील त्यांनी काही ज्या निवडक गोष्टी इथे आमच्या साठवणीत ठेवलेल्या आहेत, आम्हाला ठेवून गेलेल्या आहेत, त्या आठवणी मी महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करत राहणार. महाराष्ट्रातील तरुण वर्गाला, आजच्या पिढीला बाळासाहेब ठाकरे कोण होते, बाळासाहेब ठाकरे काय होते, बाळासाहेबांचं कार्य काय होतं, बाळासाहेब ठाकरेंनी या संपूर्ण हिंदुस्थानला एक कलाटणी देणारं एक युगपुरुष म्हणून बाळासाहेबांचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण हिंदुस्थानात आदराने का घेतलं जातंय हे पुन्हा एकदा अधोरेखित करण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.